शहरात जवळपास 4 कोटी 60 लाख रुपयांचा विविध विकास कामांचे भूमिपूजन शिंदखेडा विधानसभा मतदारसंघाचे आमदार जयकुमार रावल यांच्या हस्ते करण्यात आले. शहरातील विरदेल रोड, लक्ष्मीनारायण कॉलनी, वार्ड क्रमांक 9 मधील 50 लाख रुपये निधीचा रस्ता कॉक्रिटीकरणाचे भूमिपूजन करण्यात आले. नगरपंचायत गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे यांनी पाठपुरावा केला होता. तसेच दादा मराठेही आग्रही होते. यावेळी आमदार जयकुमार रावल यांचे जेसीबीने पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात आले. लाडकी बहीण योजनेच्या अनुषंगाने अनेक महिला बहिणीकडून आमदार रावल यांना रक्षाबंधनाची राखी बांधून घेत आशीर्वाद मागितले. यावेळी भाजपाचे गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे, माजी नगराध्यक्षा रजनीताई वानखेडे, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश देसले, भिला पाटील, शहराध्यक्ष ॲडव्होकेट विनोद पाटील, माजी नगराध्यक्षा मथुराबाई मराठे, मनोहर पाटील, सुरज देसले, सुभाष माळी, दिनेश सूर्यवंशी, वंदना परमार, उद्य देसले, रेल्वे प्रवासीचे दादा मराठे, प्रवीण माळीसह वार्डातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यादवराव सावंत, Shri news, शिंदखेडा.
विकासाची यात्रा घेऊन इथे आम्ही आलोय आणि विकासाच्या संदर्भात पूर्ण शहरामध्ये फिरून, सर्व कॉलनीमध्ये जाऊन आपल्याला भेटतोय. आमच्या या परिसरामध्ये दादा मराठे, भाऊसाहेब, आमचे दिनेश सूर्यवंशी आणि सर्व टीमने, किरण, या सगळ्या टीमने अत्यंत सुंदर असा कार्यक्रम आयोजित केला आहे. या माध्यमातून लक्ष्मीनारायण कॉलनी ते अशोक मराठे यांच्या घरापर्यंत आणि सताळी आबा यांच्या घरापर्यंत असा साधारणतः 50 लाख रुपयाचं हे काम, दोन पीस मिळून 50 लाख रुपयाचं काम आहे. ओव्हरऑल शिंदखेडा शहराला जवळपास 4-4.5 कोटी रुपये हे आत्ताच्या टप्प्यात.